नमस्कार मंडळी, मी भारती Bharti Home Kitchenमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. चला आज मस्त तुम्हाला एक पाण्याचे एक थेंब न टाकता आपण कारल्याची रेसिपी करणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी नवीन रेसिपी आहे. मीठ घेणार, मीठ लावणार आहोत आपण आधी, आणि त्यासोबतच हळद व्यवस्थित मिक्स करणार. कारले स्वच्छ धुवून चिरून घेतलेले बघू शकता आपण, गोल गोल काप करून घेतलेले. व्यवस्थित मीठ आणि हळद लावून घेणार. आधी पण रेसिपी अपलोड केलेली मी कारल्याची मसाल्याची वगैरे, ती पण पाहू शकता आपण. व्यवस्थित लावून घेतले का आपण पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत याला. बघू शकता मिठाने आणि हळदीने थोडेसे ओलसर पण आलेले आहे त्याला, बघू शकता. हे पहा, थोडेसे पाणी मीठ आणि हळदीने पाणी सुटलेले आहे कारल्यांना आणि व्यवस्थित लागलेले आहे. आता इकडे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक छोटा, आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे मोठा. चला मग आता फोडणी देऊया. मोहरी मोहरी छान फुलली का त्यानंतर जिरे टाकणार आपण, बघू शकता आपण. त्यासोबत जिरे, मोहरी जिरे छान फुललेले आहे. कांदा, तेल थोडेसे शिल्लक टाकायचे याला, कारण की कडू भाजीला ते कडूपणा मारते तेल, त्यासाठी थोडेसे शिल्लक लागतं. जास्त तेल वापरले कडूपणा कमी होतो. कांदा गुलाबी झालेला आहे, टोमॅटो हे व्यवस्थित मिक्स करणार आता. बघू शकता व्यवस्थित फ्राय झालेला आहे. टोमॅटो पण मऊ झाला आणि कांदा पण व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे, बघू शकता आपण. आता कारला टाकून घेणार आहे आपण. ते पाणी सहित पाणी टाकून नाही देणार, ते टाकून घेणार ते याच्यातच. आता आपल्याला मीठ आणि हळद काय टाकायची आवश्यकता नाही, कारण की आपण मीठ आणि हळदी आधीच लावून घेतलेले आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित तेलात फ्राय करणार, त्यानंतरच आपण दुसरे मसाला टाकणार आहे. बघू शकता तीन मिनटं झालेले आहे मला फ्राय करून, एकदम भारी.
अधूनमधून थोडं थोडं चेक करणार, कारण की तळा लागायची भीती असते त्यासाठी. चला पुन्हा एकदा चेक करूया. बघू शकता आपण छानपैकी वाफत आहे ते आणि तेल पण आहे त्याच्यात. आहोत धने घेतलेले आहे एक चमचाभर, ते शेंगदाणे आहे. आपण कारल्याच्या हिशोबाने साहित्य घेऊ शकतो किंवा आपण स्किप पण करू शकतो, फक्त शेंगदाणे कूट पण टाकू टाकणार ते पण चालते. आणि खोबरे आहे, डाळवं आहे, डाळे आणि तीळ आहे एक चमचाभर. मस्तपैकी तेलात भाजणार आपण, थोडं थोडे तेल टाकून खोबरे भाजणार आहोत तेलात आधी. खोबरे पण ब्राऊन झालेले आहे, त्यासोबतच शेंगदाणे. मध्यम गॅस आहे, एका साईडला लावून टाकणार आता हे सर्व साहित्य. आता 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 डाळवं आणि शेंगदाणे आणि तीळ सोबतच भाजणार. हे सर्व साहित्य आपण सोबत भाजणार आहोत, ते उडणार नाही. धने तीळ हे नाजूक आहे त्यासोबतच भाजले आणि डाळवं आधीच भाजले राहते, त्यामुळे आपण धनेसोबतच भाजणार. मिक्स करून घेणार आता सर्व साहित्य. बघू शकता आपण व्यवस्थित भाजून घेतले. आता गॅस बंद करणार, काढून घेणार आहोत. बघू शकता आपण भाजलेले मसाले व्यवस्थित बारीक करून घेतलेले, पाणी न टाकता ते पण खूप छान झालेले आहे.
आणि आपण ह्या सुक्या भाज्यांना वापरू शकतो, कोणतीही सुकी भाजी केली तर हा मसाला वापरू शकतो, खूप छान लागते भाजी. चला आपले कारले पण अर्धवट शिजलेले आहे, आता मसाला टाकून घेणार. चला बघणार आता, बघू शकता आपण मस्त झालेले आहे, शिजलेले पण आहे भरपूर. आता तिखट वगैरे टाकून घेणार आपण, थोडेसे चेक करून घेणार आहे. तुम्हाला शिजलेले पण ते गरम आहे थोडंसं, बघू शकता आपण शिजलेले व्यवस्थित. साईडला करणार थोडीशी मसाला टाकणार आहे, लाल तिखट, जसे आपल्याला तिखट आवडेल त्याप्रमाणे तिखट, काळा मसाला आहे घरचा थोडासा तो, आणि गरम मसाला. आपण धने पावडर धने तर वापरलेले आहे ते पण टाकून घेणार आहे. तर आपण तेलातच भाजलेलं आहे मसाल्यांना, आता काही एक्स्ट्राचे मसाले लागणार नाही, व्यवस्थित मिक्स करून घेणार आता. खूप भारी होते ही भाजी, अजिबात कडू होत नाही. बघू शकता काही उकडण्याची गरज पडली नाही कारल्यांना वगैरे, तेलातच शिजलेले आहे. अजून दोन मिनटं झाकण, आता मसाले व्यवस्थित मिक्स झालेले ना, वाफ देणार फक्त. बघू शकता तुम्ही एक नंबर झालेली आहे रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असणाऱ्यांनी. आणि कारले पण व्यवस्थित शिजलेले आहे, मुलं पण आवडून खातील, इतकी भारी भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. गरम आहे. चला मग नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू एकदा. थोडीशी कोथिंबीर.